नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तीन डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत पुन्हा एकदा खालावल्याने तपासणीसाठी त्यांना ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. एकनाथ शिंदे यांना ताप आणि थ्रोट इन्फेक्शन झाल्याने मागील चार दिवसांपासून ते विश्रांती घेत आहेत. मात्र काल रात्री त्यांची प्रकृती सुधारल्याने ते आजपासून पुन्हा राजकीय कार्यक्रमांसाठी सक्रिय होतील असं सांगण्यात आलं होतं. परंतु आज पुन्हा एकदा त्यांना ताप वाढल्याने तपासणीसाठी त्यांना पुन्हा एकदा ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. माझी तब्येत आता बरी आहे, चेकअपसाठी गेलो होतो अशी प्रतिक्रिया देखील एकनाथ शिंदे यांनी माध्यमांना दिली आहे. भिवंडी मतदारसंघाचे आमदार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते सुरेश म्हात्रे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावण्यात आले होते. त्यावर सुरेश म्हात्रे यांनी स्पष्टोक्ती केली आहे. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर मी माझ्या वैयक्तिक कामासाठी भेटलो होतो. यात कुठलीही राजकीय विषय अथवा कारण नव्हतं. राजकीय विषय असेल तर दुपारी दोन वाजता गाडी घेऊन कोण जाईल का? मी इतर कोणालाही भेटलेलो नाहीये. मात्र मीडियाने वेगवेगळे तर्क लावले आहेत. एकमेकांना भेटलो म्हणजे राजकारण असतं असं नाहीये, असंही ते म्हणाले. उद्या सकाळी दहा वाजता भाजपच्या नेत्यांची बैठक होणार आहे. भाजपचे निरीक्षक विजय रुपाणी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची निवड करण्यात आली आहे. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याच्या आधीच भाजपच्या गटनेत्यांची निवड करण्यात आता येणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील आणि आमदार संजय शिरसाट दाखल झाले. त्यावेळी गुलाबराव पाटील यांच्या हातात असणाऱ्या कागदपत्रांबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. तर राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे आणि हसन मुश्रीफ यांनी देखील त्यांची भेट घेतली. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या अनुपस्थितीत गुलाबराव पाटील आणि आमदार संजय शिरसाट यांचा शिवसेनेचा मोर्चा हा सांभाळत आहेत. दुसरीकडे भरत गोगावले आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यात देखील भेट झाल्याचं आता समजतंय. महायुती सरकारचा शपथविधी आता तोंडावर आला असताना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने चर्चेसाठी पुढाकार घेण्यात आल्याचं दिसून येते. शिंदेचे शिलेदार उदय सामंत यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. याबाबत मंत्रिपदांवर चर्चा केल्याची देखील माहिती आहे. दरम्यान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आजारी असल्याने महायुतीच्या बैठका होऊ शकल्या नाहीयेत. पण आता शिंदेच्या सेनेकडून हालचाली सुरू असल्याचं दिसून येत आहे. भारताची प्रसिद्ध बॅडमिंटनपटू आणि दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेती पी व्ही सिंधूच्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येते. पी व्ही सिंधू लवकरच विवाह बंधनात अडकणार आहे. तिचा विवाह सोहळा बावीस डिसेंबर रोजी राजस्थानमधील उदयपूर येथे होणार आहे. सिंधू ही व्यंकट दत्ता साईशी लग्न करणार आहे. ते वरिष्ठ I T व्यावसायिक आणि प्रोस्कायटेक्स टेक्नॉलॉजीजचे कार्यकारी संचालक देखील आहेत.
बांगलादेशात भारतीय टीव्ही चॅनलच्या प्रसारणावर बंदी घालण्याची मागणी आता करण्यात आली आहे. या संदर्भातील एक रीट याचिका बांगलादेशातील उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिका भारतीय टीव्ही चॅनलच्या प्रसारणावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी या याचिकेत केली आहे. तसेच या याचिकेत भारतीय टीव्ही चॅनलच्या प्रसारणासंदर्भात काही गंभीर आरोप देखील करण्यात आल्याचं समोर येत आहे. या सर्व घडामोडींनंतर राजकीय वर्तुळात आता प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मोठं विधान केलंय. स्ट्राईक रेटनुसार भाजप हा एक नंबरवर तर आम्ही दोन नंबरवर आणि शिंदेची शिवसेना ही तीन नंबरवर आहे, त्यामुळे आम्हालाही शिवसेने एवढंच मंत्रिपद मिळायला हवेत असं मोठं विधान आता छगन भुजबळांनी केलंय. पाच डिसेंबरला महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदानावर पार पडणार आहे. या सोहळ्याला भाजपच्या दिग्गज नेते हजेरी लावणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील उपस्थित राहणार आहेत. तर इतरही राज्यातील नेते मंडळी ह्या कार्यक्रमाला हजेरी लावणार असल्याची माहिती आहे. भारतीय क्रिकेट संघाचे प्रमुख खेळाडू सध्या देशांतर्गत क्रिकेट स्पर्धांमध्ये खेळत आहेत. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचे सामने सध्या सुरू झाले आहेत. श्रेयस अय्यर, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, पृथ्वी शॉ, अजिंक्य रहाणे आणि शार्दुल ठाकूर यांच्यासारख्या दिग्गज खेळाडू सय्यद मुश्ताक अली या ट्रॉफीमध्ये आता सामील झालेत. मुंबई आणि सर्व्हिसेस यांच्यातील मॅच ही सुरू आहे. मुंबईने पहिल्यांदाच फलंदाजी करताना सर्व्हिसेस पुढे आता धावांचा डोंगर उभा केलाय.